विटा तहसील कार्यालयामार्फत नागरिकांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवा, जिल्हाधिकारी अशोक काकडे. खानापूर तालुक्यात उत्सव आणि यात्रांमध्ये शांततामय वातावरण राखण्यासाठी पूर्वनियोजन करावे, आंतरविभागीय समन्वय ठेवावा, तहसील कार्यालयामार्फत नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवा वेळेत मिळाव्यात, नागरिकांच्या सोयीच्या दृष्टीनं नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात यावेत, अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी विटा तहसील कार्यालयात भेट दिली. यावेळी विविध दुर्लक्षित समाज घटकांच्या जातीचे दाखले देण्याच्या उपक्रमांची जिल्हाधिकारी काकडे यांनी माहिती घेतली. यावेळी प्रांताधिकारी डॉक्टर विक्रमसिंह बांदल, तहसीलदार योगेश्वर टोंपे, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे उपस्थित होते. नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवा वेळेत मिळाव्यात या सूचना दिल्या. वडार, नंदीवाले, गारुडी, गोसावी, कुणबी इत्यादी समाज घटकांना विशेष मोहीम राबवून दाखले देण्याचं काम सुरू आहे. समाज घटकांच्या दारी महसूल विभागाचे कर्मचारी जाऊन फॉर्म भरून घेण्याचं काम सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून खानापूर तालुक्यात ज्या लोकांच्या कुणबी नोंदी आढळल्यात, मात्र वंशावळ जुळत नसल्यानं दाखले काढता येत नव्हते, अशा सर्वांसाठी खानापूर महसूल विभागाकडून मोहीम राबवण्यात आली आहे. शनिवार आणि रविवारी मोडी वाचक तज्ज्ञ बोलवून तहसील कार्यालयाचा अभिलेख कक्षात हे विशेष शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जवळपास 600 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत अशा नागरिकांना जिल्हाधिकारी काकडे यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात अभिलेख नोंदीचं वितरण केले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.